नमस्कार मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये सध्या खूपच मनोरंजक ट्विस्ट झालेला आहे. इथे मामी आता आजीचे कान भरत असते आणि मामी आजीला सांगत असते की मी जसं सांगताय ना तसंच तुम्ही जर केलं तर आपण त्या ईश्वरीला या घराबाहेर काढू शकेल, नाहीतर आपल्या अर्णवरती खूप मोठं संकट येईल. तर आजी म्हणतात ते कसं काय, मी नाही तिला घराबाहेर काढू शकत. तर मामी म्हणतात तुम्ही काही करू नका, फक्त मी ज्या गोष्टी बोलेल ना त्या गोष्टीला तुम्ही होला हो म्हणत चला, म्हणजे सर्व काही आपोआप ठीक घडत. तर आजीला काही ही गोष्ट पटत नसे, तरीही आजी आता तिला म्हणते ठीक आहे. तिकडे हॉलमध्ये सर्वजण जमलेले असतात आणि मामींचा मुलगा सर्वांना सांगत असतो की आपल्या कंपनीला खूप मोठा लॉस झाला आहे. तर आता मामी इथे खूप भडकते आणि म्हणते काय, कंपनीला खूप मोठा लॉस झाला आहे? हे ऐकून सगळेजण शॉकमध्येच असतात. तर मामी म्हणते कंपनीला लॉस नाही तर काय होईल, जर घरामध्ये ज्या गोष्टी नको आहे त्या गोष्टी जर आपण आणून ठेवल्यात ना तर असंच होणार. ती अर्णवकडे बघून बोलत असते. अर्णवलाही कळालं असतं मामी काय म्हणताय. ती म्हणते अर्णवची आणि ईश्वरीची पत्रिका जुळत नव्हती, तरीही हे लग्न झाल्यामुळंच ह्या सर्व गोष्टी घडत आहे. अर्णव म्हणतो मामी तुम्ही काहीही बोलू नका. तर आजी म्हणते ती काही खोटं बोलत नाही, ती जे बोलते तिच्या बोलण्यामध्ये खरं आहे म्हणून. आता असं म्हणल्यावरती सर्वजण शांत होतात, पण ईश्वरीला ही गोष्ट खूप खटकते. ईश्वरी तिथून निघून जाते. अर्णवही तिच्या पाठीपाठी रूममध्ये जातो. तर ईश्वरी म्हणते हे बघा, आता जे काही हॉलमध्ये माझ्याविषयी बोलत होते ना ते मला अजिबात आवडत नाही. सर्वजण माझ्याकडे फक्त संशयाच्या नजरेने बघत असतात. माझ्याकडून अशी कोणती चुकी झाली आहे की सर्वजण माझा एवढा राग राग करतात? तर अर्णव म्हणतो अगं तसं काही नाही आहे, मामींचा स्वभावच तसा आहे. तर इशू म्हणती ते ठीक आहे हो, पण सगळे जर असं माझा सगळं म्हणजेच आजी आणि मामी जर माझ्याकडे असे संशयित नजरेने बघत असेल तर मला या घरामध्ये राहायचं नाही आहे, मला माझ्या घरी जायचं आहे. अर्णव तिला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण इशू काही अर्णवचं ऐकत नसते. आता ईश्वरी घर सोडून जाईन की अर्णव तिला घर सोडून जाण्यापासून थांबू शकेल का, हे सर्व बघण्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोड बघावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. Thank you.